मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, तुम्ही असं का म्हणताय? सायली आपल्या घराचे तुकडे करेल, तिच्यामध्ये असा एक तरी गुण आहे का? आणि तुम्ही तर नेहमी म्हणता ना घरामध्ये वादविवाद झाले तर आपण एखादा सुवर्णमध्य शोधायला हवा, असं म्हणून ती सायलीची बाजू समजावून सांगत पूर्णाजीला सांगते, मी माझ्या सुनेची बाजू समजावून घेते, तुम्ही तुमच्या सुनेची बाजू समजावून घ्या आणि हाच तो सुवर्णमध्य आहे. अस्मिता म्हणते, वाघ मम्मा, तू तर वकिलाची आई शोभतेस, शब्दांचे खेळ करून चांगला सुवर्णमध्य शोधतेस. त्यावेळी अश्विन म्हणतो, पूर्णाई आणि अस्मिताई, मी तुम्हाला सांगतो, सायली वहिनीला आपण एक चान्स द्यायला हवा, कारण ती कुठल्याही कारणाशिवाय काही करत नाही. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, ज्योतीने कल्पनाला सुद्धा सांगितलं नाही. अरे वा, तेव्हा सांगेल पूर्णाई, असं कल्पना समजावू लागते. त्यावेळी पूर्णाई पुन्हा म्हणतात की तू माझ्या विरोधात जाती त्या मुलीसाठी कल्पना लक्षात ठेव. तेव्हा मला तुमचा अनादर करायचा नाही आहे पूर्णाई, पण माझ्या मुलाच्या भल्यासाठी चांगल्यासाठी माझी सून जर काही करत असेल तर तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं माझं कर्तव्य आहे. म्हणून ती अस्मिताकडे खूप रागात पाहते. तर सर्वजण कल्पनाकडे पाहतच राहतात. इकडे सायली आणि अर्जुन हे दोघेही घरी येत असतात. सायली म्हणते, थांबा थांबा सर, अहो भाजी घ्यायची. अर्जुन पटकन आता गाडी थांबवतो. त्यावेळी सायली गाडीतून खाली उतरून लगेच भाजीवाल्याकडे जाते. अर्जुन देखील आता गाडीच्या खाली उतरून आपला मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतो. तेवढ्यातच बाईकवाला तेथे येतो आणि चुकूनच अर्जुनला त्याचा धक्का लागतो. पण अर्जुन त्याला काहीही बोलत नाही, परंतु तो बाईकवाला असतो तो पुढे जाऊन गाडी थांबवतो. मागे येऊन अर्जुनला म्हणतो, काय एवढ्या गाडीच्या जवळ उभी राहायची गरज होती का? अर्जुन आता त्याला काहीही बोलत नाही, तो दुसरीकडे जाऊन आपला उभा राहतो. तर तो बाईकवाला आहे ना, तो लगेच अर्जुनजवळ जातो आणि रागातच त्याला म्हणतो, काय एवढ्या रस्त्यामध्ये गाडी उभी करायची काही गरज होती का? मोठी गाडी असली म्हणून जास्त भाव खाता की काय? त्यावेळी अर्जुन म्हणतो की मी बाजूला झालोय ना आता, मग कशाला तुम्ही त्रास देताय, तुम्ही जा आता. त्यावेळी तो माणूस म्हणतो, दादागिरी करू नकोस, तू मोठ्या बापाचा लेक असशील, परंतु इथे जास्त भाव खायचा नाही. हे बघ माझ्या इथे हाताला लागलंय. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुम्हीच मला धक्का दिलाय आणि उलट तुम्हीच म्हणताय की माझ्या हाताला लागलं, असं का? माणूस अर्जुनला मोठ्या आवाजातच बोलतोय, एवढ्या जोरात धक्का मारला आणि उलट तू मलाच बोलतोस. आता अर्जुनला खूप राग येतो. इकडे सायली आपली भाजी घेत असते. इकडे अर्जुन मात्र त्या माणसाची चांगलीच धुलाई करतो, त्याला चांगला बदडून काढतो. सायली हा सर्व प्रकार पाहत त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, सर सोडा त्याला. आता सर्वजण तेथे जमलेले असतात. कशीबशी सायली आता अर्जुनला तेथून बाजूला करते. अर्जुन आता खूप चिडलेला असतो. सायली त्याच्यावर ओरडते, अहो त्या माणसाला एवढं मारायची काही गरज होती का? तर तो इकडे माणूस म्हणतो की अगोदर त्याला घेऊन जा, नाही तर तो मला मारून टाकेन, असं म्हणून तो सुद्धा आता तेथून धुमच ठोकतो. आता अर्जुन गाडीत बसतो, सायली देखील त्याच्या पाठोपाठ बसते. दोघेही घरी जायला निघतात.
दुसरीकडे रविराज आता चैतन्याला म्हणतो, या गोष्टीसाठी तुझ्याबरोबरचे संबंध तोडायची त्याला काही गरज नव्हती. तेव्हा साक्षी म्हणते, हो पहा ना, अहो त्याने तर माझ्यावर एवढे आरोप केले ना, नुसती स्वतःची मतं आमच्यावर लादतो, आमचं म्हणणंच ऐकून घेत नाही तो आजकाल अजिबात, आणि नको ते संशय घेतो आमच्यावर. महिपतसुद्धा साळसूतपणाचा आव्हानात म्हणतो, कसं आहे ना सर, अर्जुन सुभेदारचं सोडून द्या हो, पण आमच्या इथे एखादी लाल मुंगी जरी आम्हाला चावायला आली ना, आम्ही तिला मारून टाकत नाही, एखाद्या पानावर ठेवतो आणि दुसरीकडे टाकतो. रविराज म्हणतो, अर्जुन सुभेदाराकडे जास्त लक्ष द्यायची गरज नाही, कारण तो आता काय करतोय त्याचंच त्याला कळत नाहीये. लग्न झाल्यापासून पूर्णपणे चेंज झालाय, एक एक नातं तो तोडत चालला आहे. अगोदर तन्वीला दुखवलं आणि आता चैतन्याला. आता चैतन्य, तुझा पुढे काय करण्याचा प्लॅन आहे? त्यावेळी 2-3 लॉ फर्ममध्ये मी ॲप्लाय केला आहे, पाहू काही रिस्पॉन्स येतो का, असं चैतन्य म्हणतो. त्यावेळी ॲडव्होकेट रविराज किल्लेदाराला अपॉइंट करशील का, इथे जॉईन होशील का तू, असं आता रविराज स्वतःहून चैतन्याला विचारू लागतो. हे ऐकताच आता चैतन्य खूप खुश होतो. तो म्हणतो की हो, का नाही. तर साक्षी आणि महिपतला देखील आता हेच हवं असतं. दुसरीकडे कल्पना अर्जुन आणि सायलीची वाट पाहत असते. ती आता सायलीला कॉल करणारच नाही, तेवढ्यातच ते दोघेही घरी येतात. तेव्हा त्या दोघांना पाहून कल्पना खुश होते, म्हणते की तुम्ही अगोदर फ्रेश होऊन या, मी गरमागरम फुलके बनवते, आपण तिघेही जेवायला बरोबरच बसूयात, कारण मी सुद्धा जेवली नाही आहे, भरपूर दिवस गप्पासुद्धा मारल्या नाही आहेत. अर्जुन एकदम शांत असतो. त्यावेळी तो म्हणतो, मला अजिबात जेवायचं नाही, मला भूक नाही. त्यावेळी कल्पनाला वाईट वाटतं. सायली तिला समजावू लागते. त्यावेळी कल्पना म्हणते, काही हरकत नाही, अगं बाळा, त्याला कामाचं लोड असला ना जास्त, तो असाच वागतो, पण मी फुलके बनवून आणते, तू फ्रेश हो, त्याला रूममध्ये जेवण भरवते, चालेल ना? तेव्हा सायली हो असं म्हणते. त्यावेळी आता कल्पना लगेच किचनमध्ये जाते. दुसरीकडे प्रिया आणि नागराज, रविराज हे तिघेही जेवण करत असतात. सुमन म्हणते, तन्वी मी तुझ्यासाठी गरमागरम भात घेऊन येते हां. रविराज तिला अडवत म्हणतो की थांब जरा, मला तुम्हाला एक काहीतरी सांगायचं आहे. चैतन्य गडकरी उद्यापासून आपलं ऑफिस जॉईन करतोय, म्हणजे माझा असिस्टंट म्हणून तो काम करेल. हे ऐकताच सर्वांना धक्काच बसतो. त्यावेळी सुमन म्हणते, चैतन्य म्हणजे अर्जुनचा मित्र ना? तेव्हा रविराज म्हणतो, हो तोच आहे. नागराज आणि प्रिया हे दोघेही मुद्दामहूनच विचारतात, एवढं काय झालं की चैतन्याने अर्जुनची साथ सोडली, त्याची फर्म सोडली. त्यावेळी रविराज पुढे घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. त्यावेळी प्रिया आता सायली विरोधात पुन्हा रविराजला काही पण सांगू लागते. ते पाहून रविराज म्हणतो, त्याच्याशी आपलं काही घेणं देणं नाही आहे. मग आता सुमन म्हणते, असं नाही होऊ शकत, मला माहिती आहे काहीतरी गैरसमज आहेत, माणसं दुखावली गेली आहेत, पण सायली अशी माणसं एकमेकांपासून कधीही तोडणारी नाही आहे.
कारण सायली खूप चांगली मुलगी आहे. त्यावेळी रविराज म्हणतो, तू भात आणणार होतीस ना, घेऊन ये जा. सुमन गुपचूप तिकडे जाते. तर प्रिया म्हणते, मला भात नकोय असं म्हणून ती रूममध्ये जाऊन लगेच साक्षीला कॉल करते. साक्षी म्हणते, तुला समजलं ना, माझी हत्यारं दिसत नसली तरीही बंदुकीतून बरोबर गोळ्या सुटतात. त्यावेळी आता हे तू कसं जुळवून आणलंस असं प्रिया विचारू लागते. खरंच चैतन्य आपल्या टीममध्ये आहे का? आता किल्लेदारकडून मला समजलं. त्यावेळी ती म्हणते की हो, आता आहे आपल्या टीममध्ये. अर्जुनचा एक एक अवयव आता मला निकामी करायचा आहे आणि अगोदर त्याचा उजवा हात आता निकामी केला असं म्हणून ती आता फोन ठेवते. तेव्हा प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, बापरे, ही महिपत आणि साक्षी तर खूप डेंजर आहे. गालावरून हात फिरवता फिरवता कधी मानेवरून सुरी फिरवतील याचा अंदाज देखील मला लागणार नाही. इकडे सायली रूममध्ये येते. अर्जुन एकदम शांत बसलेला असतो. ती त्याला म्हणते की मी खूप डिस्टर्ब आहात, परंतु आई आता तुमचं जेवणाचं ताट घेऊन येतील, 2-4 घास त्यांच्या समाधानासाठी तरी खाऊन घ्या असं म्हणून ती फ्रेश होण्यासाठी आतमध्ये जाते. त्यावेळी तेथे कल्पना येते आणि अर्जुनला म्हणते, चल बाळा पटकन खाऊन घे. अर्जुन आता काहीही बोलत नाही. ते पाहून कल्पना म्हणते की बाळा, तुझं आजकाल ना जेवणाकडे अजिबात लक्ष नाही आहे, चल मीच तुला घास भरवते. तेव्हा तो म्हणतो की मम्मा, अगं मला जेव्हा भूक लागेल तेव्हा मी खाईल ना, आणि आता मी काही लहान नाही आहे तू मला घास भरवायला. तू खूपच रागात म्हणतो आणि जाऊन डायरेक्ट झोपतो. तेव्हा कल्पनाला खूप वाईट वाटतं. ती रडतच आता हॉलमध्ये येते. सायली देखील बाहेर येते आणि अर्जुनला झोपलेलं पाहते. कल्पना तेथून गेलेली असते. ती लगेच आता हॉलमध्ये जाते आणि कल्पनाला समजावू लागते. कल्पना आता खूपच रडत असते. आता कल्पना म्हणते, अगं आईची काळजी कधी संपते का? अर्जुनला कसं समजत नाही की मी त्याची खूप काळजी करते म्हणून. अगं आई 80 वर्षाची असली, मुलगा 50 वर्षाचा असला तरी प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी ही असतेच. मूल जेव्हा जन्माला येतं ना पासून आई सतत विचार करत असते की माझं बाळ जेवलं असेल का, काळजीमध्ये तिचा दिवस जातो. त्यावेळी आता सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या बाळाचा मूड ठीक होईल अशी मी काहीतरी पाहते, कारण आता अगोदर तुम्ही खाऊन घ्या बरं असं म्हणून सायली आता कल्पनाला घास भरवते. तेव्हा कल्पना म्हणते, मला नाही जेवायचं बाळा. सायली आता तिचं ऐकत नाही, तिला जेवण भरवते. त्यानंतर ती आता रूममध्ये अर्जुनचं ताट घेऊन जाते. म्हणते की यांना जरा वेगळ्या पद्धतीने उठवायला हवं, कारण दुःख कुणाला नसतं, प्रत्येकाला असतं, पण जेवणावर असं कुणी राग काढतं का? त्या दिवशी प्रिया आता सँडीला भेटायला आलेली असते. ती म्हणते, माझ्या बाबाने तुला भेटायला बोलवलं आहे, काम जरा नीट करायचं. तो म्हणतो, मी नक्कीच करेल, फक्त तू एक काम करते म्हणजे मला चार्जेस फक्त वाढवून दे. तेव्हा प्रिया म्हणते, ते तर तुला मिळतीलच. मी माझ्या बाबांना सांगितलं आहे की तू सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हटल्यावर तशीच ॲक्टिंग करायची. तो म्हणतो, असं फालतू काम का सांगतेस मला तू? ॲक्टिंग करेल परंतु याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील. तेव्हा प्रिया म्हणते, पैशांशिवाय दुसरं काही सुचत नाही, बोट दिलं तर हात मागायला लागला, असं म्हणून ती त्याच्या हातावर ॲडव्हान्स टेकवते आणि पुढे काय काय करायचा हा प्लॅन सांगते. तो मात्र पैसेच आपला मोजत असतो. तर प्रिया त्याला सारखी समजवण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे अर्जुन अजूनही झोपलेला असतो. सायली पटकन त्याच्या अंगावरचं पांघरून काढते आणि म्हणते, चला चला आपल्याला पटकन जायचंय. झोपेतून उठतो आणि म्हणतो, कुठे जायचंय आपल्याला? ऑफिसला जाण्यासाठी अजून खूप टाईम आहे. सायली म्हणते, ऑफिसला जायचंच नाही आपल्याला, आपल्याला तिकडे जायचंच आहे. अर्जुन म्हणतो, कुठे? सायली आता ऐकतच नाही, ती त्याला बाथरूममध्ये पाठवते आणि म्हणते की अगोदर पटकन तयार होऊन बाहेर या. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता वृद्धाश्रमात अर्जुनला घेऊन जाते आणि त्यांचं दुःख काय असतं तरीही ते किती हसत प्रत्येक संकटांना सामोरं जातात. मग आपलं दुःख तर त्यापुढे काही नाही आहे असं ती म्हणते. आणि त्यानंतर अर्जुनला ती चहा पिण्यासाठी घेऊन जाते आणि म्हणते, मी तुमची कॉन्ट्रॅक्ट बायको असले तरी खरी मित्र होऊ शकते ना, असं म्हणून दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात मिळवतात. अर्जुन खुश होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.